गणपूर येथे शिवपुराण कथा सप्ताहाला सुरुवात. चोपडा तालुक्यातील गणपूर येथे ग्रामपंचायत चौकात चार फेब्रुवारी पासून समस्त ग्रामस्थ मंडळी गणपूर यांच्या मार्फत भव्य संगीतमय श्री शिवपुराण कथा सप्ताहाला सुरुवात झाली. येत्या फेब्रुवारी दहा रोजी या शिवपुराण कथा सप्ताहाचा समारोप होईल. कथा प्रवक्ता हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज दीक्षित गणपूरकर हे कथेचे वाचन करणार असून आठ ते अकरा वाजे दरम्यान या संगीतमय कथेचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कथेला सुरुवात होण्यापूर्वी गावातून संगीताच्या तालावर व सजवलेल्या बग्गीमध्ये कथा प्रवक्ता व शिवपुराण ठेवून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. मिरवणुकीत कुमारिकांनी विविध धार्मिक गीतांवर थिरकत या मिरवणुकीचा आनंद लुटला. मोठ्या आनंदाने सुरुवात होत असलेल्या या कथेला परिसरातील मलखानगर, अनेर धरण, मराठे, भवाळे, गलंगी, वेळोदे, घोडगाव, हिसाळे, अजनाड, बभळाज, तरडी येथील भाविकांनी उपस्थिती द्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Ganpur.